तासगाव नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ .ज्योती अजयकुमार पाटील यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली आहे. आज त्यांनी संपूर्ण तासगावमध्ये प्रचार फेरी काढली. तसेच तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपली उमेदवारी असल्याचे ज्योती अजय पाटील यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून तासगाव शहरातील रस्ते, वीज, पाणी, शाळा व इतर सर्वांगीण विकासासाठी भरघोस निधी आणून संपूर्ण तासगाव शहराचा विकास करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सौ .ज्योती अजयकुमार पाटील या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत व त्यांच्या कुटुंबाला राजकीय वारसाही आहे. त्यांचे पती अजयकुमार पाटील हे तासगावचे माजी नगराध्यक्ष असून त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या कालावधीमध्ये तासगाव शहराचा मोठा विकास झाला आहे. त्यामुळे तासगाव शहरातील जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहून तासगाव शहराच्या विकासासाठी मला प्रचंड मतांनी विजयी करतील असा विश्वास सौ .ज्योती अजयकुमार पाटील यांनी व्यक्त केला आहे. तासगाव शहरात प्रचार फेरीत महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.